श्रद्धा, भक्ती आणि कौशल्याचा संगम, सासनकाठी नृत्यात शिरोळचे विनायक माने ठरले प्रथम क्रमांकाचे मानकरी. सागवडे येथील श्री नरसिंह लक्ष्मी चैत्र यात्रेच्या सासनकाठी स्पर्धेमध्ये शिरोळ येथील भक्त विनायक माने यांनी आपल्या नृत्य सादरीकरणाने सर्वांची मने जिंकली. त्यांच्या सादरीकरणात केवळ नृत्यकौशल्य नव्हे, तर देवावरची निस्सीम श्रद्धा, प्रेम आणि भक्तिभाव ठासून भरलेला होता. सासनकाठी हातात घेऊन त्यांनी साकारलेला भक्तिरसात न्हालेला नृत्याविष्कार इतका प्रभावी होता की प्रेक्षक मंत्रमुग्ध झाले. त्यांच्या सादरीकरणातून केवळ शरीरसामर्थ्य नाही, तर अंतःकरणातून वाहणारी भक्ती स्पष्टपणे जाणवत होती. या स्पर्धेमध्ये त्यांनी प्रथम क्रमांक मिळवत शिरोळ गावाचं नाव अभिमानाने उजळवलं. त्यांच्या या यशामध्ये त्यांची मेहनत, साधना आणि देवावरचा पूर्ण विश्वास यांचा मोठा वाटा आहे. विनायक माने यांचे हे सादरीकरण अनेकांच्या स्मरणात कायमचं कोरलं गेलं असून त्यांनी प्रत्यक्षात श्रद्धेची ताकद काय असते याचं जिवंत उदाहरण साऱ्यांसमोर मांडलं आहे.